बुलेटिनमध्ये सुरुवातीला भारतासाठी अतिशय अभिमानास्पद बातमी आहे, तीही पॅरिसमधून. भारतानं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पहिलं मेडल आज जिंकलंय. भारताची नेमबाज मनु भाकरनंही यशस्वी कामगिरी केली आहे. मनु भाकरनं 10 मीटर एअर पिस्टलमध्ये ब्रॉन्झ मेडल पटकावलंय. अवघ्या 22व्या वर्षी तिनं देशाची मान उंचावली आहे. 10 मीटर एअर पिस्टल प्रकारात मनु भाकरनं 221.7 पॉईंटसह तिसरं स्थान पटकावलं. कोरियाची ओजिनला 243.2 पॉईंट्स गोल्डसह गोल्ड मेडल, तर चीनच्या किम येजीला 241.2 पॉईंटसह सिल्वर मेडल मिळालंय. manu bhaker ही पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकून आलेली आहे. तिनं इतिहास रचलेला आहे. manu bhaker ही पहिली नेमबाज ठरलेली आहे ऑलिम्पिकमध्ये मेडल पटकावणारी. त्यामुळे ऑलिम्पिकमध्ये भारताची विजयी सुरुवात झालेली आहे. ऑलिम्पिकच्या दुसऱ्याच दिवशी भारतानं मेडल पटकावलेलं आहे. ब्रॉन्झ मेडल मनु भाकरनं 10 मीटर एअर पिस्टलमध्ये पटकावलं आहे. मनु भाकरची आतापर्यंतची कारकीर्द आपण पाहूया. हरियाणाचं बॉक्सिंग हब म्हणून ओळख असलेल्या झज्जरमध्ये मनु भाकरचा जन्म झाला. 2016चं रिओ ऑलिम्पिक पाहिल्यानंतर तिच्यात शूटिंगची आवड निर्माण झाली. 2017च्या नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये मनुनं त्यावेळी नेमबाजीतील अव्वल हिना सिद्धूला हरवलं. 2017च्या एशियन ज्युनियर चॅम्पियनशिपमध्ये तिनं सिल्वर मेडल पटकावलं. वयाच्या 16व्या वर्षी ISSF world cup जिंकणारी ती सर्वात तरुण खेळाडू ठरली. 2018च्या कॉमनवेल्थ गेम्समध्ये तिनं गोल्ड मेडल पटकावलं. 2018च्या युथ ऑलिम्पिकमध्येही तिनं गोल्ड मेडल पटकावलं. ISSF world cup world championship सारख्या स्पर्धांमध्ये तिनं यश संपादन केलं. टोकियो ऑलिम्पिकमध्ये पिस्टल खराब झाल्यामुळे तिला स्पर्धेतून बाहेर जावं लागलं होतं. मात्र हार न मानता सराव कायम ठेवत तिनं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये चांगलीच भरारी घेतली आणि ब्रॉन्झ मेडल पटकावलं. मनु भाकरच्या विजयानंतर तिच्या आईनं काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
मेरी मनु से कभी कोई उम्मीद नहीं रही, बस मेरा ये रहता कि मेरी बेटी जहां जाए ना वहां से खुश होके घर आए, बस मेरी बेटी का दिल ना टूटे।
कैसा महसूस कर रहे हैं आप?
महसूस जैसा मैं हमेशा इससे ही करती आ रही वैसा ही महसूस कर रही हूँ।
याच विषयी आपण अधिक चर्चा करणार आहोत, माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रथमेश दीक्षित यांच्याकडून. प्रथमेश, खरं म्हणजे टोकियो ऑलिम्पिकमध्ये नेमबाजांकडून, तिरंदाजांकडून काहीशी निराशा झाली होती आणि आज म्हणजे अर्थात पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मात्र पहिलं मेडल मिळालं ते नेमबाजांकडून. मनु भाकरनं ब्रॉन्झ मेडल जिंकत तिनं इतिहास रचलेला आहे. आजच्या तिच्या या खेळीविषयी काय सांगशील?
नक्कीच मनु भाकरची कामगिरीचं कौतुक करावं तितकं कमी आहे असं आपण म्हणूया. आणि जसा तू टोकियो ऑलिम्पिकचा उल्लेख केला की जिथे पिस्टलमध्ये मॅलफंक्शन झाल्यामुळे तिला ती मेडलच्या पदकाच्या शर्यतीत बाहेर फेकली गेली, ती ती म्हणजे मेडल मिळवू शकलं नाही, पण त्याच्यानंतरचा तिचा प्रवास हा अतिशय उल्लेखनीय होता. आणि manu bhakerचं यश, तिची खेळी, तिचा परफॉर्मन्स का महत्त्वाचा आहे हे मी पुन्हा एकदा प्रेक्षकांना अधोरेखित करून सांगतो की आत्ता जसं आपण ग्राफिक्समध्ये दाखवलं की 2016 साली रिओ ऑलिम्पिक बघत असताना तिच्या शूटिंगची आवड निर्माण झाली आणि त्याच्यानंतर तिने सराव करून अवघ्या 5 ते 6 वर्षांच्या या कालावधीमध्ये तिने जगभरातल्या सगळ्यात मोठ्या स्पर्धेमध्ये स्वतःचं महत्त्व, स्वतःची सुप्रीमसी तिने सिद्ध केलेली आहे. आणि एकदा ऑलिम्पिक पदकाने हुलकावणी दिली तरीही नाराज न होता, हा खंत न मानता, निराश न होता ती सराव करत राहिली, स्पर्धांमध्ये भाग घेत राहिली. आणि जे अंतिम ध्येय असतं कुठल्याही खेळाडूचं, अर्थात तिचं वय हे आता खूप लहान आहे, अवघ्या 22 वर्षांची आहे, त्यामुळे येणाऱ्या पुढच्या काही वर्षांमध्ये अनेक पदकं ती ऑलिम्पिकची जिंकू शकते. पण कुठलं हार न मानता जे अंतिम लक्ष असतं खेळाडूचं ते तिने आज या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सिद्ध करून दाखवले आणि ब्रॉन्झ मेडल मिळवत भारताला पहिलं मेडल जिंकून दिलंय. इथे एक गोष्ट अजून एक मला अधोरेखित करावी लागेल हेमाली, ती म्हणजे तुला आठवत असेल की टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुद्धा भारताला पहिलं पदक हे महिलेनेच मिळवून दिलं होतं, मीराबाई चानूने वेटलिफ्टिंगमध्ये. आणि आजही पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सुद्धा महिला खेळाडूनेच भारताला पदकाची बोहणी करून दिलेले, पदकाचं खातं उघडलंय. आपल्या जगभरातल्या म्हणा किंवा देशभरातल्या महिलांसाठी ही खरंच आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
नक्कीच महिलांनी आज चांगली विजयी सलामी सुद्धा अनेक इतर खेळांमध्ये दिलेली आहे. PV सिंधूने विजयी सलामी दिलेली आहे, निखत झरीनंही विजयी सलामी दिली आणि दोघींकडून पदकाच्या आशा आहेत. खरं म्हणजे आज manu bhaker विषयी जर आपण बोलायचं झालं तर manu bhaker हिच्याकडून सुवर्ण पदकाची आज आशा होती, कारण तिचा तसा खेळ राहिलाय. अगदी आज सुरुवातीपासून सुद्धा तिनं पहिल्या 3 क्रमांकांपैकी एकदाही ती मागे हटली नाही. आजच्या या खेळाविषयी काय सांगशील? अगदी काही पॉईंटनं तिचं पुढचं म्हणजे सिल्वर किंवा गोल्ड मेडल हुकलेलं आहे.
अगदी नक्कीच manu bhakerकडनं पदकाची आशा होती, कारण क्वालिफिकेशन राऊंडमध्ये झाला त्याच्यात ती तिसऱ्या नंबरवर होती आणि जो मेडल राऊंड असतो ज्याच्यात 8 खेळाडू सिलेक्ट होतात त्या 8मध्ये सुद्धा तिचं तिसरं स्थान होतं. आणि जे पहिले 2 राऊंड होतात की ज्या 2 राऊंड नंतर रँकिंग नक्की होतं आणि त्याच्यानंतर जो तिसरा राऊंड असतो तो एलिमिनेशन राऊंड सुरू होतो. त्या पहिल्या 2 राऊंडमध्ये manu bhakerने तिसरं स्थान कायम ठेवलं होतं. आणि अर्थात जे पहिल्या आणि दुसऱ्या नंबरवरच्या ज्या खेळाडू आहेत ज्यांना गोल्ड आणि सिल्वर मेडल त्या दक्षिण कोरियाच्या आहेत. दक्षिण कोरिया हा असा देश आहे की ज्यांच्या जे आर्चरी, शूटिंग यांच्यासारख्या खेळांमध्ये त्यांचं अतिशय मास्टरी आहे. ते कुठल्याही क्षणी म्हणजे अगदी एक पॉईंटची सुद्धा चूक त्यांच्या खेळाडूंकडनं होत नाही असा त्यांचा लौकिक आहे. अशा खेळाडूंना कॉम्पिटिशन देणं, त्यांना टफ देणं आणि विशेष करून मागच्या ऑलिम्पिकचा तिचा अनुभव चांगला नसतानाही, कारण असं म्हटलं जातं की शूटिंग हा रिपिटेटिव्हनेसचा खेळ आहे. आपल्याला काय म्हणजे प्रेक्षकांना मला इथे सांगायला आवडेल की हे पदक मिळवणं किती म्हणजे हे पदक मिळवताना खेळाडूंना किती एकाग्रता आणि आपलं मन स्थिर ठेवावं लागतं बघा. म्हणजे सुरुवातीला जर एखाद्या खेळाडूने 10.6चा शॉट मारला असेल तर त्याला पुढचे 8ही राऊंड सगळं जगभरातलं प्रेशर झेलून 10.6च्याच तोडीची कामगिरी करावी लागते, तेव्हा कुठे जाऊन त्याला ऑलिम्पिकचं पदक मिळावं लागतं. त्यामुळे पहिल्या 2 राऊंड नंतर manu bhakerची सुरुवात चांगली झाली होती, तिने स्वतःला पदकाच्या शर्यतीत ठेवलं होतं आणि पुढे जाऊन सुद्धा या 2 दिग्गज कोरियन खेळाडूंना तिने कडवी टक्कर दिली. अगदी शेवटच्या काही राऊंडमध्ये, म्हणजे शेवटचे जे 3 राऊंड होते त्या 3 राऊंडमध्ये कोरियन खेळाडूंचीही जी म्हणजे थोडंसं लक्ष विचलित झालं होतं, त्यांचे शॉट्स हे 9 पॉईंट आणि वरती समथिंग काहीतरी बसलेले होते. पण झालं असं की त्या दरम्यानच्या काळात manu bhaker या दोघींच्या थोडीशी मागे पडली होती आणि ते जे गुणांचं मार्जिन होतं ते भरून काढणं मनूला जमलं नाही आणि तिला तिसऱ्या पदकावर आशा ठेवली, म्हणजे समाधान मानावं लागलं. पण जरी तिसरं पदक असलं तरी भारतासाठी हे अत्यंत महत्त्वाचं पदक आहे. याच्यासाठी मनूचं कौतुक करावं तितकं कमी आहे.
भारतासाठी महत्त्वाचं आहे, तसंच नेमबाजीच्या टीमसाठी सुद्धा हे महत्त्वाचं आहे. manu bhakerचे आणखीन काही इव्हेंट्स असणार आहेत का पॅरिस ऑलिम्पिकमध्ये? तिने आणखीन कशात सहभाग घेतलेला आहे? आणि शिवाय नेमबाजीमध्ये मग ते तिरंदाजी असेल किंवा एअर पिस्टलिंग असेल, यामध्ये भारताला काही पदकांची आशा?
नक्कीच भारताला नेमबाजीमध्ये आणखीन एका पदकाची आशा आहे, ती म्हणजे रमिता जिंदाल ही 10 मीटर एअर रायफल प्रकारात तिने अंतिम फेरी गाठलेली आहे आणि उद्या दुपारी 1 वाजता तिचा मेडल राऊंड असणार आहे. त्यामुळे संपूर्ण जगभरात भारतीय जिथे कुठे असतील त्यांना उद्या 1 वाजल्याची वाट पाहायची आहे. ते रमिता जिंदालकडनं सुद्धा त्यांना पदकाची आशा आहे. अतिशय तरुण आणि नवीन खेळाडू आहे ही या रायफल प्रकारामध्ये. याच्याबरोबर अर्जुन बोबुता हाच देखील एक तरुण खेळाडू आहे, त्याने देखील नेमबाजीची अंतिम फेरी गाठली आहे, त्याचा सुद्धा मेडल राऊंड हा उद्या होणार आहे. त्यामुळे नेमबाजीतनं भारताला किमान उद्याच्या दिवसापर्यंत बोलायला गेलं तर 2 पदकांची आशा आपण बाळगू शकतो. आणि त्यानंतर तुझा प्रश्न विचारला असतो आर्चरीचा, तिरंदाजीचा. तिरंदाज हे भारतातलं आज थोडं संध्याकाळी म्हणजे 6 ते 8 वाजल्याच्या दरम्यान त्यांचं भवितव्य ठरणार आहे. तिरंदाजीमध्ये सुद्धा भारतासमोरचं आव्हान हे तगडं असणार आहे, कारण दक्षिण कोरिया देखील या खेळातला दादा मानला जातो. ते त्यांचे आर्चर हे कॉमनवेल्थ म्हणजे एशियन गेम्स असो, वर्ल्ड चॅम्पियनशिप असो किंवा ऑलिम्पिक असो, त्यांचं तिकडे प्राबल्य राहिलेलं आहे. त्यामुळे इथे सुद्धा भारतीय तिरंदाजांना खूप मेहनत घ्यावी लागणार आहे आणि I hope की ते मेहनत घेतील आणि सगळं त्यांची चांगली कामगिरी होऊन तिरंदाजीतून आज दिवसाच्या अखेरीस आपल्याला आनंदाची बातमी मिळेल. हेमाली.
नक्कीच आनंदाची बातमी मिळेल. पॅरिसमधून ऑलिम्पिकच्या तीही दुसऱ्या दिवशी आपल्याला मेडल मिळालेले आहे, त्यामुळे सारेच भारतीय खुश आहेत. खूप खूप धन्यवाद प्रथमेश या सविस्तर चर्चेबद्दल आणि माहितीबद्दल.